नमस्कार, पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. मित्रांनो, बारा जून दोन हजार चोवीसला मी व्हिडिओ दाखवला होता मालजीपाडा इथला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कृपया जरा इथे लक्ष द्या, हे त्या व्हिडिओचं नाव होतं. तर त्यानुसार त्या भराव टाकण्यात आला आहे. बघा बघा, हा जो भराव टाकण्यात आला आहे नुसता खडीचा टाकण्यात आला आहे. बघा, त्याच्यावर गाडी रात्री जर आली तर स्लिप होणार, कुठली तरी बाईक वेगाने आली स्लिप होणार. तीन दिवसापूर्वी हा व्हिडिओ टाकला होता मी बारा जून दोन हजार चोवीसला. आज सोळा जून दोन हजार चोवीस आहे. त्याच्या डांबर कधी टाकणार? जय महाराष्ट्र. त्याच्या डांबर कधी टाकणार? बाईक स्लिप केल्यावर बघा, पाहू शकता तुम्ही, ते पाहून घ्या. बघा, जर एखादी वेगात बाईक किंवा स्कूटी याच्यावर आली घसरणार, रात्री तर माहीत नाही पडणार. तर त्यामुळे तिथे डांबर टाकलं गेलं पाहिजे. धन्यवाद. माझी पडायचे नाला बंद करून टाकण्यात आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, नाला बंद करून टाकण्यात आला. पहा, दाखवतो. बघा, नाला बंद करून टाकण्यात आलेला आहे, पाणी त्याला मार्ग नाही आहे. पहा, पाऊस पडला तर परत होती तशी परिस्थिती निर्माण होणार आहे. पाहू शकता, नाला या पहा. आणि या खडीवर डांबर टाका, लोक लांबून गाड्या येतात खडे आहे म्हणून.
बघा, जिथे खडी आहे तिकडून गाड्या जातात आहे. तर गाडी स्लिप व्हायच्या आधी ते लक्ष द्या आणि डांबर पहिला आधी टाकायचं. धन्यवाद.